वक्तृत्व ही एका अर्थाने शब्दांची श्रीमंती असते. ती सहज प्राप्त नसते, ती जोडावी लागते. बहुतेक भाषांच्या आणि विशेषतः इंग्लिशच्या प्रातिनिधिक शब्दकोशात सुमारे पन्नास हजार शब्द आढळतात. हे शब्द कोणाकडूनही वापरले जात नाही, पण ज्यांच्या लिहिण्यात बोलण्यात जास्तीत जास्त शब्द येतात ते शब्द श्रीमंत. सर्वसामान्य माणूस हा दोन हजार शब्दांच्या मर्यादेत वावरतो. तो शब्द फिरून फिरून वापरतो. मिल्टन या महाकवीच्या एकूण साहित्यरचनेत आठ हजार शब्दांचा शब्दप्रयोग होता. शेक्सपियरची शब्दसंपदा पंधरा हजार शब्दांच्या पर्यंत पोहोचली होती. माणसाने पदव्या संपादन केल्या, जन्मभर वाचन, चिंतन, लेखन, भाषणामागून भाषणे करतात, पण अगदी मर्यादित शब्द सांभार घेऊन आपला सारा साहित्य संसार करत असतात. असे का घडावे? माणसांना शब्दाचा छंद नसतो का? ध्यास नसतो का? ओढ नसते? शब्द शोधवावे लागतात, मनात साठवावे लागतात, वारंवार आठवावे लागतात. ज्यांनी हे शब्द साधन केले त्यांचे चरित्रे उद्बोधक वाटतात. अमेरिकेचा भाग्यविधाता अब्राहम लिंकन उभ्या आयुष्यात बारा महिने सुद्धा शाळेत गेला नाही. त्यांचे वडील सुतारकाम करीत, त्यांची आई घरकाम करीत. त्यांचे मित्र मजूर, कामगार आणि व्यापारी होते. त्यांच्या आसपास व्यासंगाचे वारे कोठेच वाहत नव्हते. पण त्याने सत्संगाचा एक मार्ग शोधून काढला. चांगल्या ग्रंथांची त्यांनी सोबत केली. अनेक कवी त्यांचे मित्र झाले. बायरन, बर्न्स यांच्या कविता त्यांनी पाठ केल्या. शेक्सपियरची नाटके त्यांनी वाचून काढली. हॅमलेट, लिअर, रिचर्ड थर्ड या नाटकांचे ते मोठ्याने वाचन करीत. ऐन युद्ध काळात सुद्धा मध्यरात्री उठे आणि हुड्स नावाच्या त्यांच्या आवडत्या कवीच्या अनेक ओळी ते रात्रभर गुणगुणत असत. गेट्सबर्ग येथील त्यांच्या भाषणात प्रगट झालेली लोकशाहीची व्याख्या, Governors by the people, people for the people and the people all the people, ही एकदम ओठावर आली नाही. लोकांनी लोकांसाठी लोकांनी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही, ही अब्राहम लिंकनची व्याख्या त्यांच्या अहोरात्र चिंतनातून आलेली आहे.